म्हणजे विंग Commander अभिनंदन हा सुखरूप परत आलेला आहे. आपल्यासोबत Dhanraj Vanjari सर आहेत. सर, शेवटी जो विषय झालेला की युद्धज्वर, युद्धजन्य परिस्थिती आणि पाकिस्तानला धडा शिकवणे आणि त्याचबरोबर दहशतवादाविरोधात जो आपला लढा आहे तो कायम ठेवणे, याचं जर का सेग्रिगेशन केलं तर खूप गुंतागुंत होते आहे. तुम्ही काय म्हणाल?
नाही, सेग्रिगेशन आपल्याला करावंच लागेल आणि सेग्रिगेशन असं करावं लागेल की आज ज्या घटनेचं आपण स्वागत भारतामध्ये केलं त्याची बीज घटना आहे पुलवामा, ज्याच्यामध्ये आपण 44हून अधिक सैनिक आपले गमावलेले आहे. मला पहिला प्रथम वाटतं की आपली अंतर्गत सुरक्षा जर जागेवर असेल तर हे सगळं रामायण घडलं नसतं. मला कोणीतरी त्या डायरेक्टर जनरलची ऑर्डर दाखवावी, त्याचं नाव डिक्लेअर करावं की ज्यांनी त्यांना एअरलिफ्ट टाळून रोडने पाठवलं. मला कोणीतरी तपास यंत्रणेने ती जी धडकली कार 300 किलो RDX घेऊन त्या कारचा चेसिस आणि इंजिन नंबर शोधून द्यावा. मला कोणीतरी आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे पत्रकार आहेत त्यांनी त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर, जिथं हमले केले गेले म्हणतात त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर काहीही मिळालं नाही असं जेव्हा म्हणतात तर त्याला खोटं ठरवण्यासाठी कोणी काहीतरी पुरावे द्यावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं असं आहे, हे सगळं चालत असताना आमच्या डिफेन्स मिनिस्ट्रीने 2700 2700 करोडची युद्ध सामुग्री खरेदीचे तातडीने आदेश देऊन ती खरेदी करण्यात आलेली आहे. आता याला तुम्ही युद्ध जर नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? आणि जाता जाता फक्त एवढंच सांगेल, वेळ कमी आहे म्हणून, की जसं आता खणकर म्हणाले की तो पंतप्रधान पाकिस्तानचा तिथल्या सैन्यांच्या हातातलं बावलं आहे. आज नम्रपणे हे म्हणावंसं वाटतं, किंबहुना हा प्रश्न विचारायचा वाटतो की तिथे जर तशी परिस्थिती आहे तर इथे आमचं लष्कर सरकारच्या हातातलं बावलं आहे का, असा प्रश्न निर्माण झालेला या सगळ्या 3-4 परिस्थितीने. आणि हा लॉजिकल रिझनिंगचा प्रश्न आहे, कोणीतरी याची तर्कशुद्ध कारणं द्यावी आणि ही नैतिक जबाबदारी ज्यांची आहे त्यांनी घ्यावी, जनतेसमोर यावं. मला वाटतं दूध का दूध पाणी का पाणी व्हायला वेळ लागणार नाही.
ठीक आहे, मी शेवटी फिरोज मिठी, मला सिरियस डिबेट करायचा आहे म्हणून मी Dhanraj Vanjari यांच्याकडे जातोय. Sir, organisation of Islamic countries त्या परिषदेचं आपल्याला निमंत्रण आलं आणि त्या परिषदेनं भारताला बोलावलं यासाठी, कारण सर्वांनाच माहिती आहे की आफ्टर इंडोनेशिया भारतामध्ये सर्वाधिक मुस्लिम पॉप्युलेशन आहे.
हा, बरोबर आहे. माझ्याकडे या.
जरी आपण इस्लामिक राष्ट्र किंवा हिंदू राष्ट्र नसलो आणि आपली सेक्युलर कंट्री, धर्मनिरपेक्ष देश आपण असलो तरीसुद्धा आपल्याकडं सिंगल सिटिझनशिप आहे. सेकंडरी सिटिझनशिप आपण दुसऱ्या कोणाला देत नाही. जो कोणी भारतीय आहे तो सिंगल सिटिझनशिपचाच भारतीय आहे. अशा वेळी हा पर्स्पेक्टिव्ह बघून भारताला इस्लामिक राष्ट्रांच्या परिषदेमध्ये OICनं बोलावणं मला असं वाटतं हे खूप मोठं पाऊल आहे भारताच्या दृष्टीनं सुद्धा, की इस्लामिक राष्ट्रांना विश्वासात घेण्याचं. त्यामध्ये पाकिस्तान सुद्धा होता, पण पाकिस्ताननी मूर्खपणा केला, आज त्या परिषदेवरती बहिष्कार घातला, जसं फिरोज मिठीबोरवाला म्हणतायत. तुम्ही या घडामोडीकडे सुद्धा सध्याच्या भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर कसं बघता?
नाही, OICमध्ये भारताला आमंत्रण मिळालं हे अभिनंदनीयच आहे. भारताची भूमिका येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम राष्ट्रांच्या दृष्टीनं, विशेषतः पाकिस्तान, बांगलादेश यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची राहणार आहे. हा मुद्दा घेऊन OICने भारताला पाचारण केलेलं आहे, त्याचं आपण स्वागत केलं. आणि सुषमा स्वराजांचं जे तिचे वक्तव्य आणि बाकी सगळ्या गोष्टी आहे ह्या सगळ्या समावेशक आहे, इन्क्लुझिव्ह आहे आणि एक फार चांगलं आंतरराष्ट्रीय स्तरावरचं वातावरण निर्माण व्हायला निश्चितपणे भारताला मिळालेल्या या आमंत्रणाचा उपयोग होणार आहे भविष्यकाळात. मुद्दा इथं आहे की इम्रान खाननी आडमुठेपणा का केला, त्यांनी का रिफ्यूज केलं, तो का गेला नाही? याच्यामध्ये एक गोष्ट मी प्रकर्षाने सांगेल, पाकिस्तान जेव्हापासून जन्मलं तेव्हापासून जर कोणी याच्यावर विश्वास ठेवणार असेल की हे डेमोक्रॅटिक स्टेट होतं, असं नव्हतं. पाकिस्तान आणि इस्रायल हे आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या ज्या शोषणकारी महाव्यवस्था आहे त्यांनी एकाच वर्षात निर्माण केलेले दोन गॅरिसन स्टेट होते. गॅरिसन स्टेटचा अर्थ असा आहे की आम्ही आमच्या वतीने कोणीतरी सैनिक उभा करतो आणि तो आमच्या वतीने युद्ध लढत असतो. पाकिस्तान हा स्वतंत्र डेमोक्रेटिक देश नाही, तो यदा न कदा कोण्यातरी महाशक्तीच्या ताब्यात राहिलेला आहे. आणि आता डोनाल्ड ट्रम्पचं जे वक्तव्य आहे त्याच्या संदर्भाने जर आपण या घडामोडीकडे बघितलं आणि इम्रान खानच्या रिफ्युजलकडे बघितलं तर निश्चितपणानं इम्रान खानला कुठल्या तरी आंतरराष्ट्रीय शक्तीच्या तशा सूचना आहेत, हे कर हे करू नको, त्याप्रमाणे इम्रान खान वागलेला आहे. पण तरीही मला याच्यामध्ये एक आशावाद असा दिसतोय, looking into the personal character of Imran Khan. Imran Khan हा स्पोर्ट्समॅन आहे बेसिकली, त्याच्यात ती खेळाडू वृत्ती आहे असं गृहीत धरून चालायला कारण आहे. दुसरं महत्त्वाचं असं आहे की हा वेस्टर्न कंट्रीजमध्ये शिक्षण घेतलेला माणूस आहे. आता तुम्ही पाकिस्तानची मांदियाळी बघितलं तर याया खान, अयूब खान, मुशर्रफ यांचं जे कॅरेक्टरायझेशन आहे पंतप्रधानाचं आणि इम्रान खानचं जे कॅरेक्टरायझेशन आहे यांचं सायकोलॉजिकल प्रोफाईल वेगळं आहे. आणि या सायकोलॉजिकल प्रोफाईलचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं आपण आज ज्या शांतता मार्गाने भारत जे एक शांतता प्रिय राष्ट्र म्हणून जगामध्ये ओळखलं जातं त्या दृष्टीने आपण पुढे यावं आणि त्याचाच परिणाम कदाचित असा असावा की अभिनंदनला या लोकांनी अशा प्रकारे सोडलेलं आहे. अभिनंदनच्या नावामध्ये फार छान वर्तमान आलेलं आहे, त्याचं आडनाव वर्तमान आहे. तर मला वाटतं आपण भूतकाळ विसरून जावा, भविष्यामध्ये चांगलं काहीतरी होईल याचा विचार करावा आणि अभिनंदनचं जे सोडणं आहे ते वर्तमानाला धरून कुठेतरी पुढे घेऊन जाता येईल आपल्याला याचा विचार निश्चितपणाने केला पाहिजे. पण आंतरराष्ट्रीय शक्तीचा दबाव आहे हे निर्विवाद, कारण कुलभूषण जाधव ला अटक झाली तेव्हा एक व्यापारी म्हणून त्याला अटक केली गेली होती. नंतर तो हेर निष्पन्न झाला आणि अशा प्रकारचा खटला त्याच्यावर लावलेला आहे. पण त्यालाही त्यावेळी तुम्ही जेनेवा करार किंवा काही काही दिलं नाही, थेट त्याच्यावरती कोर्ट मार्शल करून लटकवून टाकण्यात आलं, लटकवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आंतरराष्ट्रीय कोर्टात आपण थांबलेलो आहोत. तसं त्यांना याच्या बाबतीत आरामात करता आलं असतं, कारण हा तर सैनिक म्हणून, लढवय्या म्हणूनच तिथे पकडला गेला होता. या दोन घटनेवरून इतकं निश्चित दिसते की आंतरराष्ट्रीय पातळीवर काहीतरी शांततामय वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे. त्या दृष्टीने हे सकारात्मक पाऊल आहे एवढं मला सांगायचं.
ठीक आहे, आपल्यासोबत गणेश.